नाही तिथं दादागिरी करायची गरज आहे का? तिने कसा कचरा धरलाय बघ त्याचं. अरे तू बाबड्या.
बापूच्या आई बानू.
ब्राउनी बघ की काय हिंमत आहे बाबड्या तिच्याकडे, नजर सुद्धा मिळू शकत नाही.
कोण?
स्वतःला किंग म्हणतोय रे, स्वतःला Kingbabdya. हा तिच्याकडे अरे तो नजरेने बघू सुद्धा शकत नाही. ते बघ पलीकडे बघितलं डायरेक्ट, तिच्याकडे बघितलं नाही.
ती बघ की हल्ली का?
ते डेंजर पोरगी आहे माझी, लाडकी पोरगी असते ती. थांबा इकडून तोंड आहे बघतो मी त्याचं. येस ब्राउनी घाबरूच नको आणि किती दादागिरी करू दे. आहे का हिंमत तुझी तिच्या पुढं रे? Kingbabdya म्हणे, Kingbabdya लाग बरं त्या पुरीच्या नादी, शहाणपणा करते. भांडणं झालेत की काय? पाटील पाटील
बाबड्याची काय टाप नाही आज.
तू हिंमतच नाही त्याची, त्याची काय हिंमत आहे ब्राउनीला? ब्राउनी हे डेंजर पोरगी आहे, गपचूप बसते आता, बसलं गपचूप.
डायरेक्ट डोक्यावर हात ब्राउनीचा आशीर्वाद दिल्यासारखा.
कळलं का? कळलं? तू असशील किंग. तू कोण आहे माहिती आहे का? वर बघ, आहे डोळे उघड.
झोपला झोपला.
तू असशील यूट्यूबचा किंग, रिअलमध्ये किंग तीच आहे खरी क्वीन माझी पोरगी आहे ना ब्राउनी? हुशार असते पोरगी माझी. कळलं?
डायरेक्ट आशीर्वाद दिल्यासारखा डोक्यावर हात डायरेक्ट.
जा की जा, सर की मागं सर, जा जा बरं, जा जा. थोडं बँडच लावतो यांची मी. ब्राउनी लाव एक झापड मस्त पैकी आलाय, त्याची हिंमतच नाही तिच्या पुढं, काहीच करू शकत नाही. हान रे ब्राउनी एक झापड लाव, लाव लाव लाव, एक लाव, हां लाव. घाबरलं ए किंग, किंग घाबरून गेला बघा, घाबरला किंग. मिचकी आहे माझ्या पोरीला, घाबरून राहायचं कळलं का? त्याला शहाणपणा करायचं नाही तिच्या पुढं. आता उगं मी होतो म्हणून सोडलंय तुला.
तिला काय उलटी होती का?
कुठं?
डुचू डुचू का करते मग?
नाही रे.
आवाज कुठं आला डुचू डुचू?
हे हिरो, कळलं ना? ओ पाटील कळलं? उघड डोळे, डोळे उघड.
टाइमपास लावला.
घाबरलं. त्या पोरीच्या पुढं चालत नाही कोणाचं. तू असशील किंग, तू यूट्यूबचा किंग आहेस फक्त, घरात नाही, घरात तीच आहे.
तुमचं पण तसंच आहे.
ब्राउनी लय हुशार पोरगी रे माझी, घाबरत नाही ती. तिच्या नादी लागायचंच नाही बाबा. दिसायला अशी पण ती डेंजर पोरगी ती माझी. तू दिसायला गरीब आहेस ब्राउनी फक्त, पण आहे ना करामती करायला एक नंबर पोरगीस तू, घाबरत नाही भांडणाला.
तिला झोप येत नव्हती दुपारी.
का?
हा ड्रमचं झाकणच उघड, तिकडच खुडखुड कर.
हा ते झाकण मी बघितलं उघडलेलं, उघडच होतं ते. सरक राणी आली, सरक बाजूला, सरक, जागा खाली कर, सरक. हा जागा द्यायची ती आली की गपचूप बसायचं तिच्या पुढं, असं मांजर होऊन बसायचं तिच्या पुढं, तू मांजर असला तरी, कळलं का बाबड्या?